Hello everyone, कशा आहात सगळे? आज इथे आपण बनवलेला आहे वडापाव. खूप स्पेशल असतं नाही का, मुंबईचा वडापाव, इकडचा वडापाव, तिकडचा वडापाव. हा माझा स्पेशल सारिकाचा वडापाव. <laughs> तर असला भारी वडापाव झाला होता. हे सुद्धा मी फर्स्ट टाईम ट्राय केलं, पण मलाच कळत नाही फर्स्ट टाईम ट्राय करते आहे, पण एकदम ॲक्युरेट असं नाही का, ना तिखट ना मीठ जास्त ना मीठ कमी, एकदम भारी असं झालेलं होतं बघा. तर अशा प्रकारे जर वडापाव बनवायचा आहे तर चला बघूया कसं बनवला. <laughs> तर आता बघा, यासाठी मी काय केलेलं आहे, आधी आपल्याला काय करायचं, बेसन भिजत घालायचं आहे. तर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण हळूहळू करू. तर इथे बघा मी तीन वाट्या बेसन घेतलेलं. आता याच्यामध्ये मीठ घ्यायचं आहे, नंतर आपल्याला अर्धा चमचा हळद घ्यायची आहे. इथे तिखट अर्धा चमचा, अर्धा चमच्याचा पण थोडं कमी. आणि नंतर तुम्हाला सांगते इथं काय म्हणतात त्याला, अजवाईन, ओवा घ्यायचा आहे. तो असा रब करायचा आहे आणि टाकायचं आहे. आता पाणी टाकताना काय करायचं, पाणी थोडं हळूहळू टाकायचं आहे आपल्याला. तर मी काय केलं, एकदम पटकन पाणी टाकून दिलं. तर असं करायचं नाही, हे थोडं पतलं झालं, मला आणखी याच्यामध्ये थोड्या वेळाने बेसन ॲड करावं लागलं, कारण हे खूपच पातळ झालं होतं बघा. <laughs> तर इथे असं मिळून किती झालं, 3 वाट्या बेसन झालेलं. तर याआधी बेसन भिजवायच्या आधी पण आपल्याला एक करायचं आहे, बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. बटाटे तर मी इथं 7 बटाटे शिजवून घेतलेले, मीठ टाकून कुकरला लावलेले, 3 शिट्ट्या आरामात केलेल्या. आता बघा दुसरं काम करायचं आहे आपल्याला. इथे बघा हिरवी मिरची, अद्रक, लसूण घेतलेला. तर आपल्याला ठेचा बनवायचा आहे. तर इथे 9 ते 10 मिरच्या मी घेतलेल्या. नंतर तुम्हाला सांगते 5 ते 6 पाकळ्या लसणच्या, नंतर थोडं अद्रक, बस एवढं आपल्याला. हे बाकीचं आपल्याला चटणीसाठी ठेवायचं आहे. तर हे असं छान असं रफली एकदम बारीक करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण प्युरी नाही करायची आपल्याला. आता बाकीचे जे उरलेल्या मिरच्या आहेत त्या आता करून घेऊ. हे पण 9 ते 10 मिरच्या आहेत. नंतर 5-6 लसूणच्या पाकळ्या आणि अद्रक असं, आणि कोथिंबीर, मीठ, याच्यामध्ये कोथिंबीर आणि पाणी बघू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला याची छान अशी प्युरी करून घ्यायची आहे. आता घ्यायची कढई. <laughs> तर कढईमध्ये आता आपण काय करू, बटाट्याची भाजी करून घेऊ. बटाट्याची भाजी नाही, म्हणजे बटाट्याची भाजी वेगळी राहते. इथे आपल्याला जे वड्यामध्ये जे सारण करतात ना, जे बॅटर बनवतात, बॅटर नाही म्हणावं लागेल, <laughs> सारण करतात, तर ते इथं बनवून घ्यायचं आहे. तर इथं 3 पळ्या मी तेल घेतलेलं, 3 पळ्या जास्त नाही, बरोबर आहे, कारण मी किती बटाटे घेतले होते, 7 बटाटे मोठे मोठे घेतलेले होते. आता इथे कवळे कवळे छान कढीपत्त्याचे पानं घ्यायचे, जाडवाले पानं घेऊ नका, आणि ते अर्धे अर्धे कापून घ्या थोडे. आणि आपण जो ठेचा बनवून घेतलेला होता ना, तो ठेचा टाकायचा. आता छान याला असं परतून घ्या फुल गॅसवर.
आता इथे आपल्याला आणखी काय टाकायचं, हे छान असं परतून घ्यायचं आहे. जास्त परतून नाही, जास्त आपल्याला करायचं नाही आहे, फ्राय वगैरे जास्त करायचं नाही आहे. आता हे झालं. बघा आता याचा थोडासा कच्चेपणा निघून गेला ना, बस तेवढंच. मग आपल्याला इथे मी जवळपास 1 चमचा हळद घातलेली, नंतर 1 चमचा मीठ घातलेलं याच्यामध्ये, आणि हे छान परत एक वेळेस मिक्स करून घेतलेलं. हो, आणि याच्यामध्ये मी काय केलेलं, आमचूर पावडर हे नक्की टाका. आमचूर पावडर आठवणीने टाका म्हणजे टाका, यांनी खूप छान अशी टेस्ट येते, बिलकुल आंबट होत नाही. इथे अर्धा चमच्याचं थोडं कमी आमचूर पावडर मी इथे टाकलेली आहे. तर प्लीज प्लीज आमचूर पावडर आठवणीने टाका, आणि नसेलच तर मग एक लिंबू पिळून टाका, एक नाही अर्ध लिंबू पिळून टाका. हो, तर आता बघा इथे काय करायचं, हा आपला मसाला रेडी झाला. तर इथे बटाटे टाकून घ्यायचे. बटाटे मी 7 बटाटे उकळून घेतलेले होते, छान 3 शिट्ट्या घेतलेल्या आरामात एकदम. आणि छान असं आपल्याला हे काय करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स कसं करायचं आहे, याला आपण बटाट्याच्या भाजीमध्ये कसे थोड्या गाठी गाठी ठेवतो, अशा थोडा थोडा बटाटा ठेवतो, तर आपल्याला असं नाही करायचं. आपल्याला हे खूप छान असं स्मूद असं टेक्स्चर आलं पाहिजे, असा बटाटा करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण छान असा कोथिंबीर टाकून घेऊ आणि परत एक वेळेस मिक्स करून घेऊ. आता इथे मला थोडं मीठ पण कमी वाटलं होतं, तर तुम्ही तुमच्या टेस्टनुसार मीठ कमी जास्त करू शकता, पण मला थोडं कमी वाटलं तर मी आणखी याच्यामध्ये थोडंसं अर्धा चमचा मीठ टाकलेलं आणि छान असं मिक्स करून घेतलेलं. तुम्ही बघू शकता किती दिसायला पण किती छान दिसतंय. तर ही अशी सिम्पलच आपल्याला ठेवायची आहे भाजी, जास्त त्याच्यामध्ये काही एवढा माल मसाला टाकू दे असलं काही करायचं नाही. छान असं एकदम सिम्पल सोबतच छान लागते बघा ती भाजी. आणि बघा हिरव्यागार अशा मिरच्या घ्या छान आणि त्याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर हे काम आठवणीने करा, त्याला अशी एक चीर नक्की द्या, <laughs> नाहीतर मिरच्या टाकल्याबरोबर फुटायला चालू करतील. म्हणून प्रत्येक मिरची आठवणीने चीर द्या, आठवणीने एका एका मिरचीला चीर द्या. तुम्ही त्याला तुकड्यांमध्ये सुद्धा करू शकता. तर बघा आता इथे आपण छान असं तेल घेऊ. तेल घेतलेलं छान असं त्याला गरम होऊ दिलं. मी मिरच्या तळायला घेतलं ना तर जास्त तेल गरम नाही होऊ दिलं, ते कारण पटापट पटापट त्या अंगावर पटाके फुटले असते. तर <laughs> थोडंसंच गरम झालेलं आणि थोड्या गरम तेलातच मी त्या मिरच्या टाकून दिलेल्या. तरी पण त्या फुटायला चालूच झाल्या होत्या, कदाचित ते चीर मी जास्त खोल दिली नसेल म्हणून. तर बघा अशा प्रकारे आपल्याला छान असा वडापावसोबत मिरची स्पेशली मिरची खूप भारी लागते वडापावसोबत. तर बघा अशा प्रकारे आपल्याला छान अशा मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. आता ह्या मिरच्या मी बघू शकता तुम्ही, बस ते थोडासा कलर असा थोडासा चेंज झाला आणि मिरच्या घेतल्या काढून आणि त्यावर मग आपल्याला छान असं मीठ घ्यायचं आहे टाकून. जास्त मीठ पण नका करू, नाहीतर खारट होऊन जायच्या. अगदी थोडंसं मीठ आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे आपल्या मिरच्या झाल्या रेडी. मिरच्या ठेवा साईडला.
बघू शकता मिरच्या पण बघा, कारण मेन मिरचीच असते ना का, जे मिरची लवर आहे, जे वडापाव खातात त्यांना माहिती आहे. बघू शकता. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, जी लाल चटणी असते ना, बऱ्याच जणांना ती आवडते. तर इथे लाल चटणी आपल्याला काय करायचं, आपण जे बॅटर बनवलेलं होतं ना याचं बेसनचं, तर तेच आपल्याला वापरायचं आहे. तर तेच जे तेल आहे ना त्याच्यामध्ये आपल्या हाताने असं फक्त असं बुंदीसारखं, म्हणजे जी नमकीन बुंदी असते ना, बस अशी ती टाकून द्यायची हातानेच असं नाही का. आणि ते झालं की मग त्याला पण छान होऊ द्यायचं आहे, कच्चंच नाही काढायचं आहे आपल्याला. छान फ्राय झालं, थोडंसं गोल्डन कलर आला, थोडंसं गोल्डन ब्राऊन कलर आला की बघा ते आपल्याला छान एक वेळेस हलवून वगैरे घ्यायचं 1-2 वेळेस. आणि मग आता बघा ते पण आपण काढून घेऊ छान. टिश्यू पेपरवर काढून घ्या, नाही तर त्याच्यामध्ये तेल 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 लागतं मग. टिश्यू पेपर असो, कोणताही पेपर असो, पेपरवर काढून घ्या. आता इथे आपल्याला काय करायचं होतं, मी एक क्लिप घ्यायची विसरली, म्हणजे क्लिप मी शूट करायचीच विसरली वाटते. तर <laughs> तुम्हाला सांगते, लसणच्या पाकळ्या आपल्याला इथं घ्यायच्या आहेत. लसणच्या पाकळ्या आहे ना, त्यांची साल आपल्याला काढायची नाही. तर बघू शकता लसणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्याची साल मी काढलेली नाही. इथे 8 ते 9 पाकळ्या मी घेतलेल्या आणि असं फक्त दरदऱ्या आपल्याला असं ठेचून घ्यायच्या आहेत. दाखवते मी तुम्हाला. म्हणजे ते असं बारीक आपल्याला प्युरी नाही करायची बरं याची, पण असं फक्त एक स्लाइटली असं त्याच्यावर ठेचायचं आहे. आणि हे पण आपल्याला काय करायचं होतं, त्या तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. आता ही क्लिप मी टाकायची विसरली, तर तेवढं तुम्ही <laughs> प्लीज समजून घ्याल. तर हे बघा, तो आपण तळलेला लसण आणि हे जे बुंदी आपली जी नमकीन बुंदी आहे ना ती, आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणखी. हे झालं की याच्यामध्ये आपल्याला टाकायचं, इथं मिरची पावडर टाकत नाहीत बरेच जण, पण माझं मिरची पावडरशिवाय कोणतंच काम होत नाही <laughs> तिखटशिवाय. तर इथं थोडं का होईना पण इथे मिरची पावडर मी नक्कीच टाकली. तर 1 चमचाच्या थोडं कमी मी मिरची पावडर टाकली, 1 चमचा मीठ टाकलेला आणि याची छान अशी पावडर केली. ही पण जास्त बारीक अशी पावडर करायची नाही आहे आपल्याला. तर बघा ही आपली सुकी चटणीसुद्धा आपली तयार झाली. आपण आतापर्यंत काय काय केलं आहे, green chutney बनवलेली, छान ही रेडवाली चटणी बनवली, सुखीवाली, नंतर आपण मिरच्या तळून घेतलेल्या आणि आता जे आपण भाजी बनवून घेतलेली होती ना, तर त्या भाजीचे असे गोल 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 असे छान असे वडे. आता गोल वडे मला याच्यापेक्षा मला असे चपटे वडेच आता, कारण ते पावमध्ये बरोबर बसतात, त्याच्यामुळे मी असे वडे तळून घेते. तुम्ही गोल पण सुद्धा करू शकता. काय ते गोल जरी केले तरी ते आपल्याला दाबावंच लागतात. <laughs> तर बघा अशा प्रकारे आपल्याला तेल तळून झालं का बघायचं आहे. आणि मग जे आपण बॅटर बनवून घेतलेलं आहे ना, तर त्या बॅटरमध्ये जे आपण वडे बनवून घेतलेले ते टाकायचे आणि अगदी हळूहळू आपल्याला ते सोडायचे आहेत. बिलकुल म्हणजे हातावर तेल नाही उडणार, एकदम सावधानतेने आपल्याला ते छान तळून घ्यायचे आहेत. आता इथे माझी चुकी काय झाली की मी तेल गरम झालं का, हे माझ्याकडून <laughs> चुकी अशी झाली की तेल गरमच झालेलं नव्हतं. प्रॉपर जे तेल पाहिजे ना ते गरम नव्हतं झालेलं.
आणि हो, आणखी मी काय केली, घाई केली, ते जे वडे मी आता टाकले ना, तर ते घाई केली की वडे लवकर पलटू दे, मला जळून जायचे किंवा खाली लागायचे. तर असं काहीच नाही होत. प्रॉपर तेल तळलेलं असलं म्हणजे उकळी आलेली असली आणि थोडासा टाईम दिला ना, तर अशी माझी चुकी जी मी केली ती तुमची होणार नाही. आता इथे माझी चुकी तुम्हाला दिसेलच पुढे मी काय केलं. तर हे काय केलं मी, घाई केली बघा, ते वडे चिटकलेलेच होते, ते निघतच नव्हते कारण तेलच माझं गरम झालेलं नव्हतं. आता बघा इथे काय झालं, माझ्यामुळे त्याच्यामुळे हा वडा फुटला. तर हे बघा तुम्ही दिसू शकतो पहिलाच वडा फुटला तिथे नाही का, पण बाकीचे खूप छान झाले कारण तेव्हा तेल प्रॉपर असं गरम झालेलं होतं आणि मी घाईसुद्धा नाही केलेली. तर बघा अशा प्रकारे हे बघा हा तर फुटला सुटला सोबतीला, पण जो मेन आहे ना तो घेतला, मग तो मी साईडला केला, पण त्यांनी काय झालं तेल पण खराब झालं बघा. <laughs> तर अशा प्रकारे तुम्ही नका करू, तेल छान असं गरम होऊ द्या आणि मग छान गरमागरम वडे काढून घ्या. तर बघा आपले तसं बघा, तसं बाकीचं बघा, ते बाकीचं टेस्टला वगैरे ते फक्त फुटलं कारण माझी चुकी झाली गरम तेलामुळे, गरम तेल केलं नाही म्हणून, पण बाकी टेस्टला याच्यामध्ये काहीही असा फरक पडलेला नाही हां. <laughs> तर हे बघू शकता तुम्ही असे छान असे वडे आता आपण हे काढून घेऊ. असे दुसरं मी तुम्हाला दुसरे पण टाकून दाखवते, कारण हा पहिलाच होता तर पहिला थोडंसं बिघडलं ना काम. <laughs> तर दुसरे तुम्हाला टाकून दाखवते. बघा जी लेअर आहे ना, जी वरची आपण बेसनची लेअर ठेवतो ना, ती अगदी जाडी जाडी नको नाही का, आपल्याला पातळ पातळच पाहिजे, नाहीतर ते तोंडात घेतलं तर पीठ पीठ लागते ना. तर अशी पाहिजे ना अगदी सॉफ्ट अशी, म्हणजे छान अशी पतली लेअर पाहिजे त्याच्यावर. तर अशा प्रकारे बेसन त्याच्यामुळे थोडं स्लाइटली असं पातळ नाही का असंच ठेवा. तर बघा अशा प्रकारे दुसरा मी हे टाकलेला, काय म्हणतात दुसरा घाणा. <laughs> तर अशा प्रकारे हे काढून घेतलेले दुसरे बघा कसले भारी आले ना, फुटला ना काय, कारण हे आधी माझी चुकी झालेली होती ना, ती नंतरच हे केली. तर हे बघा आता इथे काय करायचे आपल्याला गोड पाव नाही घ्यायचे, मला गोड पाव भेटले नाही म्हणून मी गोडच घेतले. <laughs> तर इथे आपण बनवलेली छान अशी ग्रीनवाली चटणी लावून घेतलेली. आता ही चटणी असं नाही की तुम्ही लावलीच पाहिजे, तुम्हाला असाही वडापाव आवडत असेल तर तसाच खा, मला तर तसाच आवडतो. <laughs> पण आता हे आहेच green chutney वगैरे, ही सुकी चटणी, तर मग आपण याच्यासोबत एन्जॉय करू. तर बघा असं छान असं तुम्हाला जसं आवडेल तसं डेकोरेट करा, जसं आवडेल तसे ठेवा वडापाव. याच्यावर तुम्ही चीज स्लाईस, कोणाकोणाला चीजवाले वडापाव आवडतात, चीज स्लाईससुद्धा आपण वापरू शकतो. आणि हो, जे म्हणजे ओरिजिनल म्हणजे ज्यांना वडापाव खरंच आवडतो, तर बरेच जण जे आहेत त्यांना कांद्याशिवाय वडापाव बिलकुलही आवडत नाही.
तर <laughs> जे स्ट्रीट फूडवाले जे खातात ना स्ट्रीट फूडवर, तर म्हणजे स्ट्रीटवर, तर ते नक्कीच आवर्जून कांदे मागतात. पण कसं आहे माहिती आहे का, कांदे महाग असल्यामुळे ते दुकानदार शक्यतो ठेवत नाही, पण बऱ्याच ठिकाणी ठेवतात, जे मागतात त्यांनाच देतात. तर अशा प्रकारे बघा मी सुद्धा इथे छान असे कांद्याचे स्लाईस ठेवलेले आहे आणि बघू शकता तुम्ही किती छान झाला. मी तुम्हाला एक वडा फोडून दाखवते. हे बघा, म्हणजे ती लेअर बघा आणि आतलं <laughs> जे खातात ज्यांचं आवडीचं आहे त्यांना नक्कीच कळेल. Thank you so much.